अपना नाम बोलो, पूरा नाम बोलो अपना.
आपका नाम बोलो, नाम बोलो.
जो डॉक्यूमेंट्स में नाम है.
मायरा.
अरे, डॉक्यूमेंट्स में क्या नाम तुम्हारा है पेपर में? जो डॉक्यूमेंट्स में नाम है, पूरा नाम.
मायरा.
अरे, डॉक्यूमेंट्स में क्या नाम तुम्हारा है पेपर में?
अच्छा, संध्या.
पूरा नाम.
मंडळी, देशभरात एक Love Jihadचा प्रकार कुठेतरी सध्या दिसून येत आहे. Love Jihad हा वारंवार जाणारा एक रोग म्हटलं जातं, परंतु असाच एक सध्या सोशल मीडियावरती तुफान व्हायरल व्हिडिओ होत आहे. एक वीस वर्षाची तरुणी जी की एका मुस्लिम युवकाबरोबर तिने थेट लग्न करतानाचा हा व्हिडिओ आहे. हा धक्कादायक प्रकार म्हणावा लागेल. म्हणूनच आता कुठेतरी हा Love Jihadचा प्रकार हाणून पाडण्यासाठी निलेश राणे, गोपीचंद पडळकर आणि संग्राम जगताप हे जन आक्रोश मोर्चा काढत आहेत. तर म्हणजे Love Jihadचा प्रकार हा भारतभर सध्या एक रोग बनला आहे. कुठेतरी झांगूर बाबा हे प्रकरण मागल्या काही दिवसात गाजलं आणि ह्या झांगूर बाबाने महाराष्ट्रभर नाही तर देशभरात एक जाळं पसरवलं होतं, ज्याच्यामध्ये हिंदू मुलींना फसवून त्या मुलीसोबत Love Jihad करायचा आणि त्या पुढे मुलीचं काय होतं हे आपण बघितलं असेल. परंतु या व्हिडिओमध्ये असा एक धक्कादायक प्रकार आहे, जी मुलगी तिचं संपूर्ण नाव सांगत आहे आणि हे नाव सांगितल्यानंतर मात्र तळपायाची आग मस्तकात नाही तर मात्र ही हृदय पिळकून टाकणारी घटना आहे. तर मंडळी, नेमका ही तरुणी या व्हिडिओमध्ये तिचं नाव काय सांगते, तुम्ही एकदा ते नक्की ऐका.
अपना नाम बोलो, पूरा नाम बोलो अपना.
आपका नाम बोलो, नाम बोलो.
संध्या बोलो.
जो डॉक्यूमेंट्स में नाम है.
मायरा.
अरे, डॉक्यूमेंट्स में क्या नाम तुम्हारा है पेपर में?
अच्छा, संध्या.
पूरा नाम बोलो.
संध्या संजय देवरे.
हाँ, डेट ऑफ बर्थ बोलो.
ग्यारह ग्यारह सात दो हजार चार.
हाँ, अभी कितनी उम्र तुम्हारी है? हाँ, कोई जोर जबरदस्ती है किसी की?
नहीं.
अपनी मर्जी से आई हो?
हाँ.
कोई प्रेशर डाला, कोई कोई धोखाधड़ी किया है?
नहीं.
कोई डरा के धमका के लाए हैं? अपने पूरे होश हवास में आई हो ना?
हाँ.
अपने पूरे होश हवास में इस्लाम धर्म कबूल की हो?
हो.
इसे कोई जोर जबरदस्ती है?
नहीं.
और इनके साथ निकाह कर रही हो?
हाँ.
कोई इसमें कोई जोर जबरदस्ती किसी की है?
नहीं.
कोई लाया जबरदस्ती से? ये लाए हैं?
मैं खुद से आई हूँ.
है ना, अपनी मर्जी अपनी खुशी से है. ठीक है, दोनों को अच्छे से रहना है.
खुश है ना?
ठीक है, तुम इनको कोई तकलीफ नहीं देना, ठीक है?
बोलो, खुश है ना?
लो, अब इसको सेव कर लो, चलो.
तर मंडळी, हा एक सध्या सोशल मीडियावरती तुफान व्हिडिओ व्हायरल होत असताना आम्ही तुम्हाला या व्हिडिओचं महत्त्व सांगितलं आहे, जे की ही तरुणी तिचं नाव संध्या देवरे असं सांगत आहे. ही तरुणी देखील आता त्या मुलाच्या प्रेमात लग्न करून पुढं तिचं काय होईल हे तिला माहीत नाही असं कमेंट सेक्शनमध्ये प्रतिक्रिया येतात. परंतु मंडळी, Love Jihad हा प्रकार खरोखरच वाढला आहे का? तुमचं याच्यावरती काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये कळवायला विसरू नका. आणि हो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर नक्की करा आणि लोकसंग्रह हे यूट्यूब चॅनल अजून देखील सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून व्हिडिओला नक्कीच सपोर्ट करा. धन्यवाद.